नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आजचा दिवसाची सुरुवात झाली थोड्या घरगुती कामाने. सकाळी मी बनवते भरलेली कारली आणि पौष्टिक असे मुळ्याचे पराठे. कारली स्टफिंग करायसाठी मी थोडंसं बेसन भाजून घेतलं, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि आपले जे कारल्याची सालं काढली होती ती सर्व मी एकदा मिक्सरमधनं वाटून घेतली. तर मिक्सरमधनं वाटून घेतल्यामुळे काय होतं, त्याचं स्टफिंग चांगलं आतमध्ये व्यवस्थित मसाला भरला जातो. आणि आलं लसूणची पेस्ट पण ह्याच्यातमध्ये टाकली आणि जे बेसिक मसाले असतात ते सर्व मी टाकून घेतले. आणि मग ती तेल गरम झाल्यावर आपली तेलामध्ये सोडली कारली आणि झाकण लावून मग थोडा वेळ तशीच ठेवून दिली. पाणी ठेवून झाकण लावलं म्हणजे वाफेवर चांगली कारली मस्तपैकी त्यांना शिजून येतात. आणि मध्ये मध्ये मी उघडून बघत होते. आता खालून जरासं एकदा परतून घेणार. बघा कारली खालून कशी मस्त कलर आलेला आहे त्याला. आणि पुन्हा पाणी काढून ठेवून मी ठेवून दिलं. आज मी मस्त असे मुळ्याचे पौष्टिक पराठे बनवणार आहे. त्याच्यासाठी मी मुळा पहिल्यांदा किसून घेतला आणि त्या किसून तो ठेवून दिला, थोडंसं मीठ लावून थोडा बाजूला ठेवून दिला. आणि मी मध्ये मध्ये कारली पण परतत होती. कारली बघा, कारल्यांना छानपैकी कलर आला होता आणि मला थोडी ग्रेव्ही बनवायची होती. मग नंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि परत ते पाण्याचं ताट होतं. भाजीचा वास इतका घरामध्ये छान दरवळत होता. घरात दरवळणारा वास म्हणजे खरंच स्वयंपाकाची मज्जा. आज मी खूप छान असे मुळ्याचे पौष्टिक असे पराठे बनवणार आहे. ते मुलांना टिफिनमध्ये वगैरे द्यायसाठी पण खूप छान आहे. आता मी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये बाजरीचं पीठ पण थोडंसं टाकलं आणि बाजरीचं पीठ टाकून झाल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाचं पीठ, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि आता मी बेसनचं पीठ थोडंसं 1 चमचा 1.5 चमचा असं टाकलं त्याच्यामध्ये. घरातच दळलेलं माझं बेसनचं पीठ आहे ते मी टाकलं त्याच्यामध्ये. आणि आता मी त्याच्यामध्ये बाकीचे इतर मसाले टाकणार आहे. पण तोपर्यंत कारलं उघडून बघितलं, कारलं पण छानपैकी शिजलं होतं. आता मी धनिया पावडर, हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर असं सर्व मी टाकलं. आणि मुळ्याचा पराठे आहेत म्हणून थोडंसं ओवा पण टाकलं, ते पचायला वगैरे चांगलं असतं म्हणून ओवा थोडासा हातावर चोळून टाकला. आणि थोडंसं आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा टाकला, त्यामुळे ते खूप खूप छान टेस्टी एकदम लागले, खूप सुंदर झाले होते पराठे. आणि माझ्याकडून थोडंसं काय झालं, थोडं पीठ थोडं पातळ झालं होतं, पण पीठ मळताना थोडं घट्टच मळायचं पीठ. मुळ्यातलं पाणी पूर्णपणे मी पिळून घेतलं होतं आणि थोडं काय झालं, घट्ट झालं होतं, मग थोडं पाणी घातलं त्यामुळे माझं पातळ झालं होतं. मी तरी पण त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकलं आणि माझं पीठ मग छानपैकी घट्ट झाले, पराठे पण खूप सुंदर झाले होते. भाजी आता माझी झाली, आता मी पराठे करून घेणार आहेत. मिस्टरांना पण आता ऑफिसला जायचं टायमिंग झालेला आहे, त्यांना नाश्त्याला पराठे देणार.
आणि पराठे इतके खरपूस सुंदर भाजले भाजले होते ना, मस्त लागत होते, खूप छान लागत होते. खरपूस भाजले की चांगले लागतात ते. त्यांच्या पण आता सकाळी नाश्त्याला पराठा आणि कारल्याची भाजी त्यांना दिली होती. खूप सुंदर असे मी पराठे बनवले होते. आजचा मेनू खूप छान होता. मुलांना डब्यासाठी तसंच आपलं कुठे प्रवासाला जाताना पण हे पराठे घेऊन जायला खूप छान आहेत. चहा सोबत पण खाऊ शकतो, लोणचं वगैरे असं काहीतरी आपण घेऊन गेलो ना तरी पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात पराठे. आणि हिवाळ्यामध्ये असं पराठे वगैरे बनवून खायला खूप आवडतं, चांगले लागतात. आता मी मिस्टरांचा डब्बा भरायला घेते. डब्बा भरून झाल्यानंतर मग माझी बाकीची इतर कामं आहेत ती मला करायची आहेत, ती मी नंतर करणार. कारलं बघा किती छान झालं, मस्त भरून सुंदर झालं होतं. ग्रेव्ही पण इतकी सुंदर टेस्टी लागत होती ना, खूप छान झालं होतं. कधी कधी मी अशी सुकी पण बनवते कारल्याची भाजी, पण मला कारल्याची भाजी खूप आवडते. कारली विशेष करून सुकीच मी बनवते, ग्रेव्हीवाली कधीतरी बनवते. आता टिफिनला द्यायचं तर सुकं सुकं त्यांना आवडत नाही, त्यामुळे मी आता सकाळी म्हणून ही ग्रेव्हीवाली भाजी बनवली, नाहीतर कधी कधी मी सुकी बनवते भाजी. सकाळी सकाळी सर्वांचीच गडबड असते, टिफिन, घरातली कामं, पाणी वगैरे सर्व एकाच टायमाला होत असतं, त्यामुळे खूप सर्वांचीच गडबड असते. मला पण आता माझी भांडी वगैरे सर्व किचन ओटा स्वच्छ करून सर्व भांडी घासून लादी वगैरे पुसायची आहे. मिस्टर ऑफिसला गेल्यानंतरच मी बाकीची इतर कामं करते आणि त्यानंतर सर्व कामं झाल्यानंतरच मी स्वतःला नाश्ता वगैरे करून घेते. आणि आज सर्वात जास्त आजचं खास हे आकर्षण म्हणजे आज महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायचं आहे. आज दर्शनाला जायचं आहे मला. आज का भरपूर दिवस झाले, आता 1 जानेवारीला गुरुवारच होता, पण मी त्यावेळेला गावाला होते, त्यामुळे मला जाता आलं नाही. म्हणून मी आता विचार केला की आज जावं म्हणून. त्यामुळे आता मी आणि एक खाली आमच्याच बिल्डिंगमध्ये एक आंटी राहतात, आम्ही दोघीजणी आज महालक्ष्मीच्या दर्शनाला जाणार. देवपूजा पण माझी झाली बघा, देवाची पूजा पण झाली. खूप छान वाटतं ना, कसं वाटतं बघा. 11 वाजून 10 मिनटं झाली. आता माझी सर्व कामं झालेली आहेत. याच्यानंतर आता मला नाश्त्याचं, आता जेवण करण्याचं टायमिंग झालेलं आहे. आता नाश्ता काय करणार? आता मी त्या माझी भांडी वगैरे सर्व किचन ओटा वगैरे सर्व झालं आणि सगळी कामं झाली की नाही आपल्याला खूप छान बरं वाटतं ना, असं मोकळं वाटतं. आणि सर्व कामं झाल्यावरच मला तरी स्वतःला नाश्ता वगैरे काय करायचं असेल तर सगळं झाल्यानंतर मला करायला आवडतं. की कामं ठेवून मग मला असं मोकळं असं वाटत नाही, काहीतरी असं बर्डन असल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी सर्व माझी कामं झाल्यानंतरच नाश्ता पाणी करते. बघा घरामधले लादी वगैरे सगळं झालं. घरात कसं घरातला व्ह्यू बघा कसा दिसतोय. बाहेर रांगोळी पण काढली आणि खूप छान मस्त दिसतंय. आता मी माझं आता डिनर ब्रेकफास्ट तर झाला नाही, आता मी लंचच करणार. आता मी पराठे लोणचं आणि कारल्याची भाजी. पण मला पराठ्यांबरोबर चहा आवडते, त्यामुळे मी आता चहा बनवणार आहे आणि चहा घेणार आहे आणि त्यानंतर थोडासा आराम करणार आणि आम्ही मग दुपारी महालक्ष्मी मंदिरात जाणार आहे. आता माझं लंच करते मी. बघा, पराठे आणि भाजी आणि लिंबाचं गोड लोणचं खूप छान लागतं. हे कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तुम्ही पण एकदा कधी ट्राय करून बघा. आणि उद्यासाठी मला डोशांसाठी पीठ तांदूळ पण भिजत घालायचे आहेत. मी असं प्रमाण घेते, 3 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी डाळ घेते. पण आता मी आणि मिस्टर दोघंच जण आहोत, त्यामुळे मी आता त्याचं अर्ध अर्ध प्रमाण घेते. 1.5 वाटी डाळ आणि अर्धा वाटी आपली उडदाची डाळ आणि ती छोटी वाटी एक आपले 2 चमचे भर असं चण्याची डाळ आणि त्याच वाटीने साबुदाणे थोडेसे असं भिजत घालते आणि त्यामध्ये थोड्याशा मेथ्या घालते. मेथ्या घातले तर डोसे खूप असे छान खुसखुशीत होतात, त्यामुळे मी ते मेथी त्याच्यामध्ये टाकते. आता हे मी सर्व स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने घेणार आणि भिजत घालून ठेवून देणार. मग संध्याकाळी वाटून ठेवून वाटायचं आहे संध्याकाळी, तोपर्यंत चांगलं भिजतं. आता वाजले किती बघा, 11, 11:15 वाजले. आतापासून भिजत घातलं तर तोपर्यंत रात्रीपर्यंत छानपैकी आरामात भिजणार. आता मी महालक्ष्मीला चालली आहे आणि महालक्ष्मीचं दर्शन तुम्हाला मी जरूर करवेन. जसं मला मोका मिळेल तसं मी तुम्हाला दर्शन करवेन. महालक्ष्मीला आज गेली होती तर एवढी काय जास्त गर्दी नव्हती, म्हणजे आमचं दर्शन खूप छान झालं. आम्हाला वाटलं होतं की देवी आईचं दर्शन घेतल्यावर मस्तपैकी मनात एक वेगळीच शांती मिळते. आई महालक्ष्मीचे सर्वांवर कृपा करो. खूप छान असं वाटतं. थोडा वेळ आम्ही बसलो तिथे. त्यानंतर मी तिकडून आल्यानंतर महालक्ष्मीवरून मी लगेचच आज गुरुवार होता तर मग स्वामींच्या मठात गेले. आमच्या इथे परेला जवळच आहे स्वामींचा मठ. स्वामींच्या मठामध्ये गेली. स्वामींच्या मठात पण एवढं मला शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मनाला खूप प्रसन्न करते. असं मस्तपैकी आजचा माझा दिवस एवढा छान गेला की देवाची दर्शनं झाली, महालक्ष्मीचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आपलं स्वामींच्या मठामध्ये गेले. खूप सुंदर आजचा माझा दिवस गेला. आता संध्याकाळीचे 6:15 झालेले.
जेवण. चला मग आता मी चहा करून घेते.
थोडा वेळ बसले, चहा पाणी घेतलं आणि मग आता मी जे सकाळी मी भिजत घातलं होतं डोशांसाठी ते वाटायला घेतलं. त्याच्यामध्ये मी थोडेसे पोहेसुद्धा धुवून टाकले, त्यामुळे पीठ चांगलं पीठ चांगलं येतं आणि डोसे एकदम असे फ्लफी होतात, म्हणून मी कायम ते घालत असते डोशामध्ये. आता या डब्यामध्ये ठेवलं, कारण का डब्यामध्ये बाहेर वतू जात नाही आणि डब्यामध्ये झाकण दुसरं टोपात ठेवलं तर झाकण ठेवायला लागते, डब्यात चांगलं फर्मेंटेड होतं, म्हणून मग मी ते डबा वरती ठेवून दिला.
इथे वरती ठेवून देते, इथे वरती.
आणि त्या आता मला डाळ आणि भात, आजचा मेनू डाळ भात आणि पापड आणि कांद्याची चटणी असं आहे. मग साधं सिंपलच जेवण बनवणार आहे.
गाईला थोडं घालते. तेल काढलं मी थोडंसं जास्त.
आता वेळ पण झालेला आहे, आता मिस्टर येतील त्याच्यानंतर आम्ही दोघंजणं मग जेवण करून घेणार आहे. असा हा माझा साधा पण सुंदर दिवस. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग अशाच पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये आपण भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.